काँग्रेस पक्ष पानगाव शहर यांच्या वतीने आयोजित माध्यमिक शालांत परीक्षा 2025 गुणवंत गौरव सोहळा कार्यक्रम संपन्न. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथे 3 जून मंगळवार रोजी गुणवंत गौरव सोहळा कार्यक्रम साई मंगल कार्यालय पानगाव येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रचूड चव्हाण हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून माऊली विद्यार्थी विकास केंद्र पानगावचे अध्यक्ष गंगाधर आराडले हे होते. प्रमुख उपस्थिती श्रीनिवास सोळंके, किरण चव्हाण, गयाबाई कसपटे, शिवाजी आचार्य, अब्दुल गालिफ, अनिल धर्माधिकारी, माधवराव चव्हाण, सूर्यकांत चव्हाण गिरवलकर, गोकुळ धर्मराज चेगे. यावेळी 47 विद्यार्थी यांचा विशेष प्रावीण्य देऊन यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली अशा सावित्रीबाई फुले व ज्यांनी लातूर जिल्ह्याला शिक्षणाची पंढरी व लातूर पॅटर्न अशी ओळख करून दिली असे स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गुणगौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण चव्हाण यांनी केले. मार्गदर्शन अब्दुल गालिफ यांनी केले. दहावीनंतर कॉलेज जीवनात विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्या आई वडिलांनी केलेल्या कष्टाची जाण ठेवून अभ्यास केला पाहिजे, कारण शालेय जीवन संपून आता विद्यार्थी नवीन कॉलेज जीवनात प्रवेश करत असतात. या कॉलेज जीवनात वेगळे वारे वाहत असते. अब्दुल गालिब यांनी व्यक्त केले. शालेय जीवनात आपण आपल्या आई वडिलांच्या सानिध्यात राहून जगत असतो, परंतु आता कॉलेज जीवनात आपण मित्राच्या सानिध्यात राहून जगणार असतो किंवा वावरणार असतो. त्यामुळे या प्रवासात डोंगर चढणाऱ्या मित्राचाच हात धरावा, डोंगर उतरणाऱ्या मित्राचा हात धरू नये, मत गंगाधर आराडले यांनी व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रचूड चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण घेत असताना मोबाईलचा वापर जास्त करणे टाळावे व पुस्तकी अभ्यास करावा असं मत व्यक्त केलं. आई वडिलांचा विश्वास सार्थ ठरवून अभ्यास करावा. तुमचे भविष्य हे तुमच्या हाती आहे. पानगाव हे शैक्षणिक पॅटर्न तयार व्हावा ही अपेक्षा व या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आपण कायम उभे राहू. ज्या ज्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना अडचण येईल त्या त्यावेळी आम्ही सदैव त्यांच्या मागे उभे राहू असा विश्वास व्यक्त केला. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जना बँकेचे व्यवस्थापक श्रीनिवास साळुंके यांनी गुणवंत, यशवंत व कीर्तिवंत यातील फरक सांगितला.
आज विद्यार्थी दहावीची परीक्षा पास होऊन गुणवंत झाले आहेत. उद्या MPSC, UPSCची परीक्षा पास होऊन यशवंत होतील आणि त्यानंतर हे विद्यार्थी एखाद्या पदावर जाऊन त्याचं कार्य करतील, तेव्हा त्यांना कीर्तिवंत होता येईल, असं मत यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला पानगाव येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, गुणवंत विद्यार्थी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला, गुणगौरव करण्यात आला. यावेळी पानगावमधील सर्व शाळेतील गुणवंत विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आभार निवृत्त शिक्षक बाबा हलकुडे यांनी मानले व त्यानंतर राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी उपस्थित बाबा हलकुडे, विवेक चव्हाण, उमर पठाण, किरण हनवते, अभिजित चव्हाण, अनिकेत हलकुडे, गणेश चव्हाण, कमलाकर डोने, खंडू डोने, हरी रामुळे, सागर हलकुडे, शुभम हलकुडे, प्रथमेश डोने, आकाश डोने, यश चव्हाण, आदित्य चव्हाण, सौरभ चव्हाण आदी सह विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
आज या ठिकाणी पानगाव नगरीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं, पानगाव शहर कमिटीच्या वतीनं सन्माननीय चंद्रचूडजी चव्हाण साहेब यांनी पानगाव व परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य असा सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये जवळपास 55 गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर UPSCमधून पानगाव नगरीमधली संपदा वांगे जी निवडली गेली आहे, तिचेही आई वडील या ठिकाणी उपस्थित होते. एक अतिशय सुंदर विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारणारा ग्रामीण भागातला नेत्रदीपक असा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यास उपस्थित राहता आलं, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि चंद्रचूडजी चव्हाण साहेब असे सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवत असतात. सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार सोहळे. तर आज या सत्कार सोहळ्यामध्ये लातूर शहरावरनं तसंच परिसरातील मान्यवर उपस्थित होते आणि त्याबरोबर मीही या ठिकाणी उपस्थित होतो. अतिशय छान, अतिशय चांगला हा नेत्रदीपक असा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला, याचा मला मनस्वी आनंद आहे.
सुप्त गुणाला प्रेरणा देण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन काँग्रेस कमिटीच्या वतीनं केलं.
आणि निश्चित येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या पानगाव व पानगाव परिसरातील, रेणापूर तालुक्यातील, लातूर जिल्ह्यातील विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात संबंध महाराष्ट्रात त्यांनी नाव लौकिक करावा, त्यांना प्रेरणा द्यावी आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये काही अडीअडचणी येतील, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित आम्ही अडचणी सोडविण्याचं काम करू आणि जिथं काही कमी तिथं निश्चित काँग्रेस पक्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहण्याचा त्यांना एक आज विश्वास दिला आणि येणाऱ्या काळात सुद्धा असेच कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी आणि संपदा वांगे UPSC मध्ये सुद्धा आमच्या पानगावमधून जी काही रँक मिळून आली तिथं सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी तिचा आदर्श पुढे ठेवून वाटचाल करावी हेच शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता.